शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे अळीवर्गीय कीड आहेत, म्हणजे अळी आहेत, जे जसं की shoot borer आहे, fruit borer आहे, म्हणजेच फळ पोखरणारी अळी आहे, त्याचबरोबर लष्करी अळी आहे, त्याचबरोबर तुमचे बॉलवर्म आहे, पिंक वर्म आहे, म्हणजेच आपल्या कपाशी पिकामध्ये जे बोंड अळी आपण त्याला म्हणतो, हॉपर्स असतील वेगवेगळ्या प्रकारचे, त्याचबरोबर स्टीम बोरर असेल, लीफ फोल्डर असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे अळे आहेत, सर्वच प्रकारचे अळे आहेत, त्यांवरती कंट्रोल जर मिळवायचं असेल तर एक चांगल्या प्रकारचं आपण त्या ठिकाणी एक स्प्रे घेणे गरजेचे असते. बघा शेतकरी मित्रांनो, त्याच अनुषंगाने आज आपण एक बेस्ट ॲग्रो लाईफ या कंपनीने बनवलेले एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक, ते म्हणजेच नेमाजेन या कीटकनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, नेमॅजेनविषयी माहिती घेताना त्यामध्ये घटक असेल, मोड ऑफ ॲक्शन असेल, हे कशा प्रकारे युनिक आहे ते पाहणार आहोत. त्याचबरोबर कोणकोणत्या पिकांवरती वापरलं पाहिजे, कोणते कीड हे नियंत्रण करताना दिसून येतं, त्याचबरोबर त्याचे प्रमाण असेल, कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे, कॉम्बिनेशन कोणते घेतले पाहिजे, रेन फास्टनेस महत्त्वाचं क किती आहे, त्याचबरोबर कालावधी म्हणजे किती दिवसापर्यंत आपल्या पिकामध्ये काम करतं, अशी संपूर्णपणे डिटेलपणे माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, वेगवेगळे जे कीटकनाशक आहेत, वेगवेगळ्या कंपनीचे जे कीटकनाशक आहेत, त्यामध्ये आपल्याला एक किंवा दोन घटक पाहावयास मिळतात, परंतु बेस्ट ॲग्रो लाईफ या कंपनीच्या नेमाजेन या कीटकनाशकमध्ये आपल्याला तीन घटक पाहावयास मिळणार आहेत, म्हणजेच अळीचा नाश होणे हे पक्क या ठिकाणी झालेले दिसून येतं. बघा यामध्ये पहिला घटक बघितलं तर क्लोर अँट्रानिलिप्रोल, जे की चार पॉईंट पाच टक्के आपल्याला पाहावयास मिळतं. दुसरा घटक आहे ते नोवा ल्युरॉन, जे की अकरा पॉईंट पाच टक्के पाहावयास मिळतं. आणि तिसरा घटक बघितलं तर इमामॅक्टिन बेन्झॉइड, जे की एक पॉईंट पाच टक्के एस ई फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. एस ई म्हणजे सस्पेन्शन इम्युलेशन. शेतकरी मित्रांनो, आता याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर याची मोड ऑफ ॲक्शन बघायला गेलो तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. थोडक्यात बघायला गेलं तर क्लोर अँट्रानिलिप्रोल यामध्ये आपण ॲम्प्लिगो असेल, त्याचबरोबर कोराजिन असेल, यामध्ये हा घटक आहे, आपण त्याची मोड ऑफ ॲक्शन पाहिजे तुम्ही पाहू शकता. थोडक्यात क्लोर अँट्रानिलिप्रोल काय काम करतं तर कीटकांचे जे स्नायू आहेत त्या स्नायूमधील जे कॅल्शियमची चेन आहे, कॅल्शियमची चेन ब्रेक करण्याचं काम हे करताना दिसून येतं. त्यामुळे त्या ठिकाणी खायला काय मिळत नाही अळींना, त्यामुळे त्या अळी त्या ठिकाणी मेल्या जातात. बघा शेतकरी मित्रांनो, दुसरा घटक आहे ते नोवालुरॉन. शेतकरी मित्रांनो, हा काय हे काय करतं तर किडींच्या वाढीच्या नियामक म्हणजे किडींच्या वाढीच्या वेळेस, किडींच्या विकासाच्या वेळेस हे बाधा आणण्याचं काम करताना आपल्याला दिसून येतं. म्हणजे त्या मज्जासंस्थेवर, किडींच्या मज्जासंस्थेवर हे व्यत्यय आणून त्या ठिकाणी मारण्याचं काम करतं. त्याचबरोबर तिसरा घटक बघितलं तर इमामॅक्टिन बेन्झॉइड हे काय करतं तर जे कीटकांची मज्जासंस्था आहे, मज्जासंस्थेवरती अटॅक करण्याचं काम करताना दिसून येतं. मज्जासंस्थेच्या मज्जासंस्थेवरती अटॅक केला तर त्या ठिकाणी ते पॅरलाइज होऊन मेले जातात. त्याचबरोबर सारासार क्लोरांट्रॅनिलिप्रोल असेल, नोव्हॅल्युरॉन असेल किंवा इमामॅक्टिन बेन्झॉइड यांचा सारासार जर मोड ऑफ ॲक्शन जर विचार केला तर हे एक सिस्टमिक ॲक्शन आपल्याला यामध्ये पाहावयास मिळते. आपण स्प्रे केल्यानंतर पिकाच्या आतमध्ये जाऊन येणारे कीटक किंवा असणारे कीटकांना हे मारण्याचं काम करतं. त्याचबरोबर हे कॉन्टॅक्टसुद्धा ॲक्शन यामध्ये पाहावयास मिळते. म्हणजेच स्प्रे केल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी कीड ज्या ज्या ठिकाणी आळी असेल ती कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी मेली जाते. त्याचबरोबर यामध्ये ट्रान्सलेमिनर ॲक्शनसुद्धा पाहावयास मिळते, म्हणजे पानाच्या आरपार हे जाण्याचं चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येतं. त्याचबरोबर यामध्ये स्टमक ॲक्शनसुद्धा पाहावयास मिळते. जसं की क्लोरांट्रॅनिलिप्रोल बघितलं आपण, स्प्रे केल्यानंतर कीटकांच्या स्नायू स्नायूमध्ये जातं, म्हणजे पोटातून तोंडातून पोटात जाते, पोटातून स्नायूमध्ये गेल्यानंतर ते कॅल्शियमची चेन तोडल्यानंतर त्या ठिकाणी ते मेले जाते त्या ठिकाणी. अशा चहूबाजूने ह्या तिन्ही घटकांचा चहूबाजूने चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला फायदा झालेला दिसून येतो. अळींवरती कंट्रोल मिळवण्यासाठी एक नवीन प्रकारचं चांगल्या प्रकारचं हे कीटकनाशक आपल्याला पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, आता पिकांचा जर विचार केला तर रिकमेंड केलेल्या कंपनीनं वांगी पिकावरती आहे, परंतु शेतकऱ्यांकडून आलेल्या माहितीनुसार आपण हे कापूस असेल, सोयाबीन असेल, भुईमूग असेल, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो पालेभाज्यावर्गीय पिके असेल, फळवर्गीय पिके असेल, लिंबूवर्गीय पिके असेल, सर्वच पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो. ऊस या पिकामध्ये सुद्धा वापर करू शकतो. आपल्याला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी अळीपासून फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या अळींवरती कंट्रोल पाहावयास मिळतो तर बघा, जी फळ पोखरणारी अळी आहे जी वांग्या पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करून देते, टोमॅटो असेल, म्हणजे वेगवेगळ्या पिकात फळ पोखरणारी अळी असेल, त्याचबरोबर shoot borer असेल. शेतकरी मित्रांनो, यामुळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्या पिकाचे नुकसान झालेले दिसून येते, त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळतो. त्याचबरोबर लष्करी अळी असेल मके पिकातील, त्यावरती सुद्धा आपल्याला कंट्रोल मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, उंटाळी आपण ज्याला म्हणतो त्यावरती सुद्धा आपल्याला कंट्रोल पाहावयास मिळणार आहे. त्याचबरोबर लीफ फोल्डर असेल, पाने गुंडाळून कुरतडणारी अळी, त्याचबरोबर नाग अळीवरती सुद्धा चांगल्या प्रमाणात आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. स्टीम बोरर असेल, यावरती सुद्धा आपल्याला रिझल्ट मिळतो. तंबाखू अळी असेल, जी पाने कुरतडून खाणारी अळी आपण म्हणतो, त्यावरती आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. घाटे अळी असेल, जी की आपल्याला हरभरा पिकामध्ये पाहावयास मिळते. बोंड अळी असेल, बघा कापूस पिकामध्ये बोंड अळीमुळे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला नुकसान झालेले, त्यावरती सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळेल. पॉट बोरर असेल, बघा सोयाबीन पिकामध्ये असेल किंवा इतर कोणत्याही पिकामध्ये याचासुद्धा प्रादुर्भाव आपल्या पिकात झालेला दिसून. शेतकरी मित्रांनो, हे फळ पोखरणारी, त्याचबरोबर म्हणजेच आपण fruit borer किंवा shoot borer पण, fruit borer आणि shoot borer या दोन्हीवरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला बेस्ट ॲग्रो लाईफच्या नेमाजेन या कीटकनाशकाचा आपल्या पिकामध्ये फायदा झालेला दिसून येणार आहे. आळीवर्गीय पिकामध्ये ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्टिसाईड असल्यामुळे आळीवर्गीय सर्वच आळीवर्गीय सर्वच किडींवरती चांगल्या प्रकारे आपणाला रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता स्टेजचा जर विचार केला, आपल्या पिकात फळ आल्यानं फळ सेटिंग झाल्यानंतर याचा तुम्ही वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्या कॉम्बिनेशनचा जर विचार केला, ऑलरेडीच या ठिकाणी तीन घटक असल्यामुळे अळीवरती चांगल्या प्रकारे बेस्ट रिझल्ट मिळवायचा असेल तर तुम्ही प्लेन नेमाजेन घेऊन तुम्ही स्प्रे करा, चांगला रिझल्ट मिळणार आहे. आलेल्या लेबलच्या सल्ल्यानुसार तुम्ही कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता याच्या प्रमाणाचा जर विचार केला, प्रमाण सांगण्या अगोदर माझी सर्व शेतकऱ्यांनी एक विनंती आहे की आपला चॅनल आणखीन सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर एक एम एल पर एक लिटरला घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता, तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. पंधरा लिटरचं जर पंप असेल तर पंधरा लिटर घ्या, दोनशे लिटरचा बॅलर एकरी दोनशे एम एल घेऊन स्प्रे करू शकता. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो याच्या रेन फासणीचा जर विचार केला तर याची रेन फास फासणीस आपल्याला दोन तास पाहावयास मिळते, म्हणजे आपण स्प्रे केल्यानंतर दोन तासांनी जरी पाऊस आला तरी आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या कालावधीचा जर विचार केला तर आपल्या पिकामध्ये बारा दिवस चांगल्या प्रकारे आपल्याला काम करताना दिसून येणार आहे. जर दुसरा एखादा स्प्रे घ्यायचा असेल तर पंधरा दिवसानंतर तुम्ही याचा स्प्रे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता याच्या किमतीचा जर विचार केला तर किंमत जरा थोडी जास्त आपल्याला पाहावयास मिळते, परंतु रिझल्ट ही आपल्याला डबल मिळणार आहे. बघा, किमतीचा विचार केला तर शंभर एम एल आपण घ्यायला गेला तर मार्केटमध्ये साडेआठशे ते नऊशे रुपयाच्या दरम्यान आपल्याला शंभर एम एलची बॉटल मिळते आणि दोनशे एम एल घ्यायला गेला तर सतराशे ते अठराशे रुपयाच्या दरम्यान आपल्याला मार्केटमध्ये मिळून जाईल. किंमत ही फक्त तुम्हाला समजावण्यासाठी आहे की बाबा या या रेंजमध्ये आपल्याला मिळून जाईल. आपापल्या मार्केटनुसार किमती कमी जास्त होत असतात. आपण या ठिकाणी जी माहिती सांगत असतो ती फक्त तुमच्या संदर्भासाठी आपण माहिती सांगत असतो. आलेल्या लेबलच्या सल्ल्यानुसार तुम्ही ते घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला कमी कालावधीमध्ये चांगल्या प्रकारे अळी नियंत्रण जर करायचं असेल तर वेळी जर अळी नियंत्रण केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळणार आहे. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, नेमाजेन या कीटकनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बेस्ट ॲग्रो लाईफच्या नेमाजेन या कीटकनाशकाचा अभ्यास करण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कशी माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला.